नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. पगारवाढीसह विविध मागण्यांसाठी आरोग्य मित्रांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आरोग्य मित्रांना 26,000 रुपये पगारवाढ द्यावी, वेतनात दरवर्षी 10% वाढ करावी, शासन स्तरावर समायोजन करावे या व इतर मागण्यांसाठी सीटू संलग्नित महाराष्ट्र आरोग्य मित्र संघटनेच्या वतीने लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज 18 फेब्रुवारीपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. हे आंदोलन दररोज सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत करण्यात येणार आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे, अशी माहिती आरोग्य मित्र संघटनेचे लातूर जिल्हाध्यक्ष बळीराम गिरी यांनी दिली आहे. या आंदोलनात उपाध्यक्ष धनाजी कांबळे, ज्ञानेश्वर घोलप, विकास स्वामी, ज्योती जगताप, स्नेहा चांडक, वसंत जोगदंड, दीपक जाधव, नागेश कल्याणे, फिरोज पठाण, गोविंद सुरोसे, समाधान माने, अमोल माळी, विशाल पांचाळ, दिगंबर भोपळे, रत्नदीप साळवे, क्रांती अरसुडे, साजिदा सौदागर, ओमप्रकाश हारेकर, ऋषिकेश डोंगरे, महालिंग हमने यांच्यासह शेकडो आरोग्यमित्र सहभागी झाले आहेत. आपल्यासोबत आहेत आरोग्यमित्र नागेश कल्याणे. नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं ते आपण पाहूयात.
जवळपास 12 वर्षापर्यंत जे काही आरोग्यमित्रांनी सर्वसामान्य गरिबातील गरीब कुटुंबापर्यंत योजना पोहोचवली, ही योजना केंद्र शासन तसेच राज्य शासन यांच्या अंतर्गत चालते. पण केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाची योजना ही प्रायव्हेट कंपनीला सोपवल्यामुळे जी काही आरोग्यमित्राची मानहानी होत आहे, पगारवाढ असो किंवा त्यांना जी काही लागणाऱ्या गोष्टी काळानुरूप भेटायला पाहिजे होत्या ते भेटल्या नाहीत. जवळपास 12 वर्षानंतर आपल्याला ह्या मागण्या कराव्या लागत आहेत. जे काही शासनाने ह्यामध्ये हस्तक्षेप करायला पाहिजे होतं केलेलं नाही. शासनाची योजना ही कंपनीमार्फत चालवली जाते, पण कंपनीमार्फत आरोग्यमित्र ही भरती केली आहे, पण आरोग्यमित्रांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यांची वर्षानुवर्षे पगार वाढ व्हायला पाहिजे होती, झालेली नाही. त्यांना कुठल्या सुविधा भेटायला पाहिजे होत्या त्या भेटल्या नाहीत. त्यामुळे आज आरोग्यमित्र हे धरण्यासाठी बसलेले आहेत.